आपलं नाव सांगा बाबा.
सुरेश कृष्णात म्हातेकर.
बर, इकडे बघ.
ज्या टायमाला आळंदीमध्ये सगळ्या संतांची ही भरली होती मिटिंग, त्या टायमाला नामदेव महाराज काय म्हण नामदेव महाराजाला विठ्ठल विठ्ठलाने सांगितले, तू नामदेवा तिकडे जा, कुठं आळंदीला, सगळ्याला बोलवले तिथं, स तुमची सगळ्या संतांची मिटिंग आहे.
हम्म.
त्या टायमाला तिथं नामदेवराव म्हणजे काय काम आहे म्हणले माझं, माझे तर तुम्हीच गुरु आहेत म्हणले. नाही नाही म्हणले नामदेवा, तू तिथे मिटिंगला जा, तिथं काय असेल ते कळतं म्हणले. मग मग त्या टायमाला नामदेवाला तिकडं जावं लागलं, कुठं आळंदीमध्ये. त्या टायमाला मग सगळे संत गोरोबा काका, सावता माळी, पुन्हा <clears throat> Muktabai, Sopan काका, ज्ञानेश्वर महाराज, ही सगळे चौघं बहीण भावंड, पुन्हा त्यांचे मामा, ही सगळेजण तिथे थांबले होते. थांबले पण शेवटी मग गोरोबा काकाला बोलवलं की गोरोबा काका म्हणले सगळे सगळे ही आहेत म्हणले, कोण यातले ही राहिले म्हणले, तर कच्च राहिले.
कच्च राहिले.
त्या टायमाला मुक्ताबाई म्हणली, मग हे गोरोबा काका म्हणले, गोरोबा काकाला मुक्ताबाई काय म्हणली, गोरोबा काका तुम्ही आता थापटणं घेऊन या, त्या थापटण्या तुम्हाला कळल की इथलं गाडगं कोणतं कच्चं आहे.
हम्म.
त्या टायमाला सगळ्याच्या डोक्यावर मारतो, तेव्हा सगळे शांत बसले. ज्या टायमाला नामदेवावर प्रसंग आला त्या टायमाला नामदेव थरथर कापून उठू लागले किंवा असे थरथर उडू लागले. मग ज्या टायमाला नामदेवाला का थापटणं मारलं त्या टायमाला
हम्म.
ना नामदेव महाराज सांगितलं ही ग ही गाडगं कच्चं आहे म्हणली. मग त्या टायमाला मुक्ताबाई म्हणली किंवा पा पांडुरंग तिथे गेल्यानंतर पा पांडुरंग त्यांना म्हणले पंढरपूरला गेल्यानंतर की नामदेवा तू आज गुरु केलेला नाही, तू गुरु करण्यासाठी तू औंढ्या नागनाथला जा.
हम्म.
त्या टायमाला मग ते त्यांनी गेल्यानंतर असं प्रवास करत करत ते औंढ्या नागनाथला पोहोचले. त्या टायमाला मग तिथं औंढ्या नागनाथला गेल्यानंतर म्हणले तिथं तिथं तुम्हाला एक खेचर नावाची म्हणजे अतिशय दुर्मिळ अवस्थेत पडलेली दिसते.
जसं सांगितलं होतं की तुम्हाला जो कोणी पहिला व्यक्ती मिळेल त्याला तुम्हाला गुरु करायचं.
हा हा आणि ते अतिशय दुर्मिळ व्यक्ती मिळेल.
बरोबर.
मग त्या ज्या टायमाला ते आतमध्ये गेले त्या महादेवापाशी आपलं सा देवळामध्ये, त्या टायमाला त्या महादेवाच्या पिंडीवर ही खेचर महाराज पाय ठेवून झोप बसले झोपलेले होते. मग त्या टायमा अरे काय बाबा म्हणले, तुला कळतं का ना म्हणले, मी इतक्या लांबून आलो महादेवाच्या पाया पडायला, तुला कसं काय कळत ना म्हणले.
मग ती काय करते, नामदेव महाराज म्हणते बाबाला बरं वाटत नसेल, बाबा ही दुर्मिळ अवस्थेत आहे, त्यांना काय हालचाल करता येत नाही. त्या टायमाला नामदेव महाराज पाय उचलून तिकडे ठेवते. त्या टायमाला जिकडं हा ते जिकडं तिकडं सगळी पिंड तयार होते.
शिवलिंग तयार. बरोबर
मग काय दिवसानं त्यांना लवकर ते आलेच नाही ध्यानात की ही कोण व्यक्ती आहे. मग ज्या टायमाला त्यांनी स्वतः नामदेव महाराज काही दिवसां म्हणजे दोन चार दिवसानंतर त्यांनी आपलं कीर्तन बिर्तन सुरू केलं.
बरोबर
त्या टायमात त्या टायमात नामदेव महाराजाला साक्षात खेचर महाराज दिस दिसले, म्हणजे समाधीत.
समोर.
पुन्हा मग नंतर त्या देवळात आले. त्या टायमाला मग देवळ गरगर अशी फिरू लागली. प्रत्येक टायमाला अशी जिथं पाय ठेवली तिथे पिंड फिरू लागली. नंतर मग नामदेव महाराज मग पुन्हा प पंढरपुरी रवाना झाले.
अच्छा, तर ही जी समाधी आहे या समाधीबद्दल आपल्याला काय माहिती आहे?
ही समाधी फार जुनी आहे एकदम.
हम्म.
आम्ही लहान असल्यापासून ह्या समाधीला जवळ पाच सहा पायरी आहेत.
हो, खाली.
हा खाली पण इथनं असं इकडे जायला रस्ता आहे असा, ह्या समाधीपासून इथनं असं असं भुयार आहे इथनं असं इकडे खाली, तिथं पुन्हा जटाळ महाराज समाधी आहे.
अच्छा, असं भुयारामध्ये. हम्म. अस हो.
हा
जटाळ महाराज म्हणजे जसं इथं काही दिवस पुजारी होते, या महाराजांचे सेवेकरी होते आणि आपल्या उत्तरेश्वर मंदिरात देखील त्यांनी पूजा अर्चा करायची,
हा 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 उत्तरेश्वर हा. आणि त्यांना मूलबाळ नसल्यामुळे त्यांनी आपलं काहीच विचार केला नाही, शेवटी इथंच समाधी घेतली.
समाधी घेतली. बरोबर, अगदी बरोबर. त्यांचे वंशज सुद्धा इथं काही काळ राहत होते.
हा राहत होते, पण इथं कोण कोण नसल्यामुळे शेवटी त्यांची पण समाधी इथंच आहे, इथं पलीकडे आहे.
जसं आपण लहानपणापासून इथं पाहिलात, कारण सर्वांमध्ये वयानं ज्येष्ठ आपण इथं दिसता,
लहानपणापासून आम्ही म्हणजे मी मी माझा जन्मच इथं झालेला आहे.
तर लहानपणापासून तुम्ही या समाधीची फक्त दुरावस्था पाहत आलात. आम्ही मागच्या चार वर्षापूर्वी इथं आलो होतो, एकदा एक व्हिडिओ बनवला होता ही समाधीची दुरावस्था पाहून, आणि सर्वांना विनंती केली होती की इथं सुधारणा करण्यात यावी.
हम्म हा
आणि आज पाहतोय तर इथं एवढं वैभव, फार सुंदर साईडनं याला बांधलेले आहेत, यानंतर झाडं लावलेत बेलाचे, फुलाचे, आणि समाधीपाशी अत्यंत चांगली स्वच्छता आहे.
हा आणि दररोज पूजा केली जाते ना आता.
रोज पूजा होती, अगोदर पूजा देखील व्हायची नाही.
हा होत नव्हते.
आम्ही ज्या वेळेला आलतो त्या व्हिडिओमध्ये इथं सायकली लावलेल्या असायच्या, याच्यावरती कपडे वाळवलेले असायचे.
हा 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 सायकली कपडे वाळू टाकले, आता नाही तसलं काही.
फार सुंदर आहे. अशीच आपल्याकडून सेवा व्हावी महाराजांची, हीच अपेक्षा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.